अंधारात राहतो, दिवा लावतो फक्त. वाघ येतं पण आतमध्ये नाही येत. याला लय पिढ्या झाल्या आता. ते आमच्या जो पिढी चालली म्हणजे लय पिढ्या झाल्या राहून गेले.
फोपसंडी अहिल्यानगर म्हणजे जुन्या अहमदनगरमधील अकोले तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी गाव. खोल दरीत वसलेलं हे गाव. ब्रिटिश अधिकारी फोप यांच्या नावाने परिचित असलेलं हे गाव पुणे जिल्ह्याच्या, अहिल्यानगर जिल्ह्याच्या व तसेच ठाणे जिल्ह्याच्या शेवटच्या भागात हे गाव वसलं आहे. या गावाच्या नावाबद्दल अनेक कथा देखील प्रचलित आहेत. 1925ला ब्रिटिश प्रांतात संगमनेर प्रांताचा अधिकारी हा घोड्यावरून जंगल सफारी करत असताना त्याला काही आदिवासींच्या झोपड्या दिसल्या. या वस्त्या पाहून तो भारावून गेला. येथील असलेली निसर्गसंपदा पाहून त्याच्या मनात हा परिसर भरला. मग त्याने याच ठिकाणी मांडवी नदीच्या किनारी स्वतःचे रेस्ट हाऊस बांधले आणि मग हा पॉप संडेला या ठिकाणी येऊन राहू लागला. आणि मग पॉप संडेला येतो, मग या भागाला पोप संडे असं म्हटलं जाऊ लागलं. आणि मग पुढे काळाच्या ओघात या नावाचा अपभ्रंश होऊन हे गाव फोपसंडी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या गावात काही कुटुंब गुहेत राहतात अशी माहिती मिळाली होती. ही माहिती खरी आहे का हे पाहण्यासाठी आम्ही या डोंगराळ भागात या गुहेपर्यंत पोहोचलो. नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण आलो आहोत अहिल्यानगर येथील अकोले तालुक्याच्या फोपसंडी या गावामध्ये. या फोपसंडी गावामध्ये काही लोक डोंगराळ भागामध्ये राहतात आणि डोंगराळ भागामध्ये राहत असताना काही लोक आपली जनावर चारण्यासाठी डोंगरावरती असतात आणि काही कुटुंब अशी 4-5 कुटुंब डोंगराळ भागाच्या मध्ये ज्या गुहा आहेत त्याच्यामध्ये राहत आहेत. आज आपण खास त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि ते कसं जगतायत जीवन हेच पाहणार आहोत. परंतु गुहेत फक्त वासरेच होती, गायी चरायला गेल्या होत्या. नंतर आम्ही इथे राहणाऱ्या माणसांचा शोध घेण्याचं ठरवलं आणि ते भेटले देखील. या ठिकाणी आपण पाहू शकतोय जे बाबा आहेत ते या ठिकाणी गुरं चारतायत आणि ज्या गुहेमध्ये बाबा राहतायत तेच हे बाबा आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपण कधीपासून तिथं गुहेमध्ये राहताय?
अहो ते वडील गेले राहून, त्याच्या मागे आम्ही राहतो आता. दोन ते लई पिढ्या झाल्या.
आता सध्या किती जण राहताय तुम्ही?
त्या आम्ही दोन कुटुंब राहतो.
दोन कुटुंब. पाण्याचं नियोजन कसं असतं तिथं?
पाणी आता सध्या तिथे येरी आहे.
नेहमी पाणी असतं का विहिरीला?
हा.
आता जनावर किती आहेत सध्या तुमच्याकडे?
आमच्या का आता 40 आहेत.
40 जनावर आहेत.
हम्म.
सगळ्या गायी आहेत का?
हा, सगळ्या काय.
वासरं किती आहेत सध्या?
वासरा 15 आहेत.
15 वासरं.
हम्म.
आता काय सध्या दूध आणि दूध व्यवसाय असतो का तुमचा?
हा, दूध व्यवसाय, पण आता उन्हाळ्यात आता म्हणजे चारा हिरवा नाही ना.
हा.
आता थोडं दूध आहे.
हा, आणि प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
हा?
गाव कोणतं गाव?
फोपसंडी.
फोपसंडी. तर राहण्याचं कसं काय वाटतं बुवा या ठिकाणी?
ह्या ठिकाणी म्हणजे जनावरांसाठी राहतो आम्ही गोव्यात.
जनावरांसाठी.
हम्म.
खाली शेती नाही का तुम्हाला?
शेती आहे ना.
शेती आहे ना.
हा.
शेतीमध्ये काय आता सध्या?
सध्या काय आता हरभरे, गहू, वाल.
हा. आणि हरभरे, गहू, वाल आता हे कोण बघतो मग सगळं शेती वगैरे तुम्ही इकडं असलं?
आई वडील आहेत ना.
आई वडील बघतात.
हा, आम्ही इकडे जनावरांसाठी राहतो डोंगरात.
हा हा. पावसाळा असल्यापासून राहताय का कसं काय?
हा. पाऊस मोर जून मध्ये पाऊस पडायला सुरुवात झाली ना, तशापासून मग गोव्यात येणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मग अजूनपर्यंत आहे, अजून एक महिना राहणार, मग गावाला जाणार.
काय गाव पण जवळच आहे तुमचं ना?
हा, गाव जवळच आहे.
तुम्हाला काय तिथं अडचण होते का तिथं काही वाघ वगैरे काही येतात?
वाघ आहेत म्हणा, पण मग आम्हाला काय त्रास देते नाही.
नाही ना?
हम्म. आतमध्ये प्रवेश नाही करत.
झोपायला तुम्ही असता का तिथे एकटे?
हा, मग झोपायला राहतो ना.
लाईटी बिटीची कसं काय सोय?
लाईटी नाही बुवा, देव.
दिवा.
देवा म्हणजे ते डिझेल आणायचं आणि ते वात घालायची त्याच्यामध्ये, मग पेटवायचं.
हा. डिझेलचा दिवा तयार करता का?
हा, मग आता पर्यायच नाही, राखेल बंद झाला आणि बॅटरी राहते.
हम्म. शासनाने काय दिलेलं नाही का तुम्हाला बुवा कंदील बिंदील काही?
खंदील दिले ना, तिकलेच कुठे पुणे शोधी खंदील दिले एक.
नेहमी भेटीला येत असतात हे लोक.
हा.
इथं गड किती आहे सध्या?
गड इकडं हे कुंजीरगड एक आहे, तिकडं हरिश्चंद्र आहे, पण ते लांब आहे, हे जवळ आहे, ते पहा समोर दिसत.
हम्म. अहमदनगरचं लाचचं टोक म्हणायचं ना?
हा, लास्टचं.
हा, आणि जुन्नरचं, जुन्नर कुठून चालू होता जुन्नर तालुका?
जुन्नर तिकडं
किती किती किलोमीटर असेल जुन्नर तालुका?
ते नाही सांगता येणार बा.
अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात.
ठिकाणी पाहण्यासाठी आलो होतो. यूट्यूबवर पाहिल्यानंतर असं वाटलं, आश्चर्य वाटलं का हे कशी काय गुहेमध्ये एवढी जनावरं घेऊन वगैरे राहतात आणि दोघेच नवरा बायको या ठिकाणी राहतात. आणि आश्चर्यकारक असं आहे का इथे काहीच सुविधा नाही आहेत, तरी पण या ठिकाणी लोक राहतात कसे, त्यांचं राहणीमान कसं आहे, वास्तविकता हे पाहण्यासाठी या ठिकाणी आम्ही थोडीशी व्हिजिट केलेली आहे. खरोखर तुम्ही या ठिकाणी जरूर या, व्हिजिट करा ह्या लोकांना, ह्या लोकांची व्यथा जाणून घ्या, काय सुखसुविधा पाहिजे असेल त्यांना त्या जाणून घ्या तुम्ही. अतिशय एकदम चांगला आहे या ठिकाणी आल्यानंतर, निसर्गरम्य आहे थोडक्यामध्ये.
आणि ते पाहण्याचा लाभ सर्वांनी घ्यावा ही सर्वांनाच विनंती आहे.